Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
संत निवृत्ती महाराज यांची भव्य यात्रा संपन्न. पालम तालुक्यातील पेंड या गावात श्री संत निवृत्ती महाराज यांच्या यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला दिनांक सतरा डिसेंबर पासून सुरुवात करण्यात आली आहे. दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने बाहेरगावून आले आहे. पेंड या गावाला मिनी पंढरपूर म्हणून ओळखले आहे. पेंडू लिहिलंय, कुठे पेंड लिहिलेलं आहे, काय आहे हे? पेंडू या गावाला मिनी पंढरपूर म्हणून ओळख निर्माण झाली आहे. दरवर्षी येथे यात्रेचे नियोजन केले जाते. यातूनच दिनांक सतरा डिसेंबर पासून अखंड हरिनाम सप्ताहासह भव्य यात्रा महोत्सव आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली. पारायण सोहळा आठ दिवस चालतो. तसेच दिनांक चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा भागवताचार्य केशव महाराज पालमकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. दिनांक तेवीस रोजी रात्री पालखी सोहळा भव्य रथातून मिरवणूक काढण्यात आली आहे. दिनांक पंचवीस रोजी जंगी कुस्त्यांची दंगल होणार असून यातील विजयी मल्लाला सात हजार पाचशे एकावन्न रुपये आणि फेटा देण्यात येईल. यावेळी पालम पोलीस स्टेशनकडून मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. शांतीलाल शर्मा, परभणी प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.